नमस्कार, आपला बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा बुलढाणा दौरा, आगमन व स्वागत. सविस्तर वृत्त. बुलढाणा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचे आज बुलढाणा येथील M S R T C workshop मागील हेलिपॅड येथे आगमन झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, सहकार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांचे आगमन झाले. यावेळी प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर श्री किरण पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन मंत्री महोदयांचे स्वागत केले. यावेळी आयुष व आरोग्य कुटुंब कल्याण केंद्रीय मं राज्यमंत्री प्रतापराव जाधव, विधानसभा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार संजय रायमुलकर तसेच विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस बँड पथकाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानवंदना देण्यात आली. महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रचार व प्रसार कार्यक्रम व स्मारकाचा लोकार्पण सोहळ्यासाठी प्रस्थान झाले. विशेष बाब, या कार्यक्रमात आलेले सगळे जनतेसाठी जयस्तंभ चौकावर पिण्याचे पाणीची व्यवस्था मुस्लिम समाजाचे वतीने समाजसुधारक व समाजसेवकतर्फे करण्यात आली होती. या आयोजन हाफिज खान समाजसेवक व राष्ट्रवादी नेते यांच्यातर्फे ठेवण्यात आली होती. यांच्यासोबत शेख रफिक कुरेशी शहर प्रमुख, बाबा शेख शहर उपप्रमुख, जावेद शेख ठेकेदार, जावेद कुरेशी, इशू आझाद, मोहम्मद ठेकिया, लतीफ चौधरी, मजीद मिर्झा इतरांचे सहभागमुळे हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला.
कार्याने विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.